26 एप्रिल रोजी हिंगोली लोकसभेतून बाबुराव कदम यांना संसदेत बहुमताने पाठवा. भाजप लोकसभा निवडणूक प्रमुख रामराव वडकुते. हिंगोली लोकसभेसाठी भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस मित्र पक्षाचे महायुतीचे उमेदवार बाबुराव कदम कोहळीकर यांना धनुष्यबाण चिन्हासमोर बटन दाबून येणाऱ्या 26 एप्रिल 2024 रोजी प्रचंड बहुमतांनी मतदान करावे, असे आवाहन भाजप लोकसभा हिंगोली निवडणूक प्रमुख तथा माजी आमदार रामरावजी वडकुते यांनी बेधडक 24 तास न्यूजशी बोलताना केले आहे. पाहूया काय म्हणाले ते.
रामराव वडकुते, लोकसभा निवडणूक प्रमुख, हिंगोली, आपल्याला विनंती करतो की येत्या 26 तारखेला आपल्याला अतिशय बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाने जी घटनेमध्ये आपल्याला मताला अधिकार दिला, राष्ट्रपतीच्या मताला जो अधिकार तो आपल्याला आहे, ते बजावण्याचं काम आपण 26 तारखेला करणार आहोत. म्हणून आपल्याला मी विनंती करण्यासाठी आलो की आपलं मत वाया न जाता आपलं मत माननीय बाबुराव कदम कोहळीकर यांना द्यावे, कारण त्यांना दिलेलं मत हे माननीय मोदी साहेबाला जाणार आहे आणि ते देशासाठी जाणार आहे. देश कोणाच्या हातात द्यायचा हे ठरवणार ही निवडणूक असल्यामुळं आपण एक सर्वसामान्याचा कार्यकर्ता, ज्याला घरात कुठेही वारसा, राजकीय वारसा नाही, सर्वसामान्य लोकांसाठी झटणारा कार्यकर्ता हा माननीय बाबुरावजी कदम आहेत. आणि म्हणून प्रस्थापितांना यावेळेस त्याची जागा दाखवून देण्याचं काम करायचं असं आपण ठरवून माननीय कदम साहेबाचं जे बटन आहे धनुष्यबाण, त्या बटनावर 26 तारखेला प्रचंड मतानं बटन दाबून त्यांना प्रचंड मतानं निवडून द्या. याचं एकच कारण आहे की 10 वर्षामध्ये आपला हा देश मोदी साहेबांनी जगामध्ये ज्याचा दबदबा निर्माण केला, आपण त्यांच्याच पुन्हा हातात सत्ता द्यायची. आणि म्हणून इकडे तिकडे न बघता आपण मोदी साहेबांना या देशाचं जगामध्ये पुन्हा एकदा नाव करण्याकरता, विकसित भारत करण्याकरता 26 तारखेला प्रचंड मतानं त्यांना निवडून द्यावं बाबुराव कदमला आणि धनुष्यबाणाचं बटन दाबून प्रचंड मताने त्यांना निवडून ही विनंती मी आपल्याला करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.